परांडा नाही का, परांडा? हा, ते सर्च करू.
चला.
अगं, लोगो बघितला त्यांनी, सर्च केलंय मग.
अरे बापरे, असं झालंय व्हय. तर आम्ही ना थोडंसं थांबलो होतो, थोडंसं मॅप लावत. तर एक सबस्क्रायबर आणि हलका हलकासा आपला व्हिडिओ बघितलेला. लोगो लावल्याचा एक फायदा, गाडीच्या पाठीमागे लोगो लावले ना आपण सई सौम्या सिस्टर्स, त्यांनी लगेच येऊन आपल्या मागं सर्च करून फॉलो केलं त्यांनी आणि यांना येऊन बोलून गेला दादा.
केलं.
पुढं पुढं गेले, पुढून परत माघारी आले.
असं झाले व्हय. तर बाबांनी त्यांच्या परीसाठी अगदी हौशीने लोगोला टाकलेला, त्यांच्यासाठी तर सगळं आहे साई परीसाठी. तर तो <laughs> गाडीला बघून आमच्या पाठीमागं येऊन अचानक काय बोलायला मला पण सुरुवातीला कळालं नाही, परत मला कळालं. छान वाटलं, कोणतर आपलं करमाळ्यात भेटलं असं सबस्क्रायबर. कुर्डुवाडीत बरोबर यायला 2 तास लागले. तर सईपरला पण लागले भूक आणि आम्हाला पण लागले भूक. तर सईचा वाढदिवस होता ना, जेव्हा जेव्हा आम्ही सोनारला चाललेलो होतो तेव्हा ह्याच हॉटेलमध्ये जेवलेलो होतो. तर आता पण आलो ह्याच हॉटेलमध्ये. लगेच चालू झालं सईपरीचं. खेळा खेळा खेळा, सावकाश सावकाश सावकाश. चला. सई गेली बॉटल आणायला, बॉटल विसरली होती. चल, बाबा तिकडे गेले. काय मागवणार आहे? टिक्का मसाला घे. हां, तेच घ्या अहो, झणझणीत जरा पनीर टिक्का मसाला. हां, राहू दे का? आणि हॉटेल पण किती छान आहे बघा, अगदी प्रशस्त असं आहे. तर आम्ही मागच्या वेळेस आलो होतो तर त्यावेळेस तिथं जेवलेलो होतो, आई पण होत्या सोबत त्यावेळेस. सई परी काय मागवतात तेच खाणार बोलतात बाबा. इधर रोटी घे सोनू परी. कांदा वगैरे कोणाला पाहिजे घ्या, चला. तर चला, पनीर टिक्का मसाला मागवलाय. तर बस इतकं जेवण आणि राईस. आणि इथली स्पेशालिटी आहे खरडा मिरची. ठेवा दादा, ठेवा इथं. सोनू परीचा आवडीचं पनीर टिक्का खरंच मस्त आहे. आणि ह्या हॉटेलची स्पेशालिटी जर बोलली तर खरडा खूप छान असतो ह्या हॉटेलमध्ये. पण नका खाऊ, आपण प्रवासात आहे. छान छान आहे.
तर चला जेवून घेतो आम्ही. 1:45 वाजले, पंढरपूरपर्यंत पोचलोय. तर पंढरपूरमध्ये पण काय एवढी अशी गर्दी नाही, काहीच नाही, बऱ्यापैकी म्हटलं तर चालेल, अति काही गर्दी नाही. हे बघा आपल्या वाळवंटात इतके लोक दिसत आहेत, नाहीतर एरवी गच्च भरलेलं असतं असं आपलं पंढरपूर. आणि गणपती बाप्पाचं विसर्जनाचा कुठेच आम्हाला काही दिसलं नाही आतापर्यंत. आज विसर्जन आहे ना गणपतीचं, तर काहीच खोटेच काही दिसलं नाही. पहिला गणपती दिसले. आई किती छान आहे ग वस्त्र त्यांना. पहिला गणपती दिसले आम्हाला. आणि पंढरपूर तर आम्हाला पंढरपूर दर्शन करायचं होतं, पण सई परीचं कालवा असा आहे की संध्याकाळी आपल्या गणपती बाप्पाचं गावातलं विसर्जन आहे आणि दररोज प्रॅक्टिसला जात होते ना, मग घरी जायला मला उशीर होईल. थोडंसं मुलांना तयार व्हायला एक अर्धा तास तरी रेस्ट पाहिजे, त्यामुळं डायरेक्ट आम्ही चाललोय घरीच. तर पंढरपूर काय आपल्या जवळच आहे घरापासून, त्यामुळे कधी पण येऊ शकतो आपण पंढरपूर दर्शनासाठी. आणि एखाद्या वेळेस जर आम्ही वाटेत जर अडकलो तर अडकूनच जाईल, कारण की आज विसर्जन आहे ना. आतापर्यंत एकदम भारी आलं, कुठं काय आडवा आडवी झालं नाही विसर्जनामुळे. पण इथं पंढरपूरमध्ये बरीच तयारी चालू आहे, चौकात चौकात मुलं थांबलेले आहेत. हा एक छोटासा गणपती बाप्पा बघा, लहान मुलांचा <laughs> गाड्यावर चालले गणपती बाप्पा दिसले आणि पुढे गणपती बाप्पा घेऊन चाललेत. मग आम्ही अडकून जाऊ ना, त्यामुळे एक विचार केला आम्ही, जर मिरवणुकीत जर आमची गाडी जर अडकली तर बाहेर, हो इथे एक आहे, इथे एक आहे, तर बाहेर निघता येणार नाही लवकर. तर बाप्पाची विसर्जनाची तयारी चालू आहे पंढरीत. हे बघा. तर आम्ही पोचलो बघा येऊन आता आपल्या आलेगावच्या रस्त्याला. पण किती अचानक योगायोग असते बघा, एकदम अचानक भाऊचा फोन आला की तो चाललाय सांगलीकडे, तर सगळी फॅमिली आहे. मला वाटतं अण्णा नसतील त्या गाडीत. तर आज श्रद्धू, अक्षू, स्वरा, वहिनी, आईची सगळ्यांचीच भेट होते. तर 5 मिनिटात येतो म्हणला, ठीक आहे, आम्ही पण येथेच थांबलोय. तर जाता जाता माहेरच्या माणसांना भेटून आणि 5 मिनिटात आता आपलं आलेगाव येते. चला त्यांची वाट बघत बाहेरच थांबू, कंटाळा आले गाडीत बसून बसून. अवतार बघा, जाताना कसा होता, येताना कसा झालाय सगळ्यांचा. आणि तसंच आतमध्ये ब्लॉगिंग चालू आहे बाबांच्या मोबाईलवरती. तर कॅम्पर्स बघा माझ्याकडेच होतं, जाताना पाणी फुल्ल भरून गेलो होतं. मला वाटतं निम्मा हल्लं काय? हा या की बाहेर, पाय दुकान का, या आता आपल्या एरियात आलोय आपण, या बाहेर. आणि आता यायलाच बघा भाऊ, किती उशीर लागेल माहित नाही.
तर बघा मामा आले.
ए गाय.
हा.
अगं, तुझ्या आम्ही आठवण काढली. आम्ही येतो ना.
स्वरा कुठे आहे?
नका म्हणायचं नाही.
बाबा, ही ढेबरीला शिर्डीला ये म्हणून आली नाही. काय करायचं ग?
आय्या गळा भेट.
झाला मला काय कंटाळा नाही.
मागच्या रविवार जाणार होतो.
आम्ही ह्याला जावा म्हणलो होतो. कुठं का?
जिथं गाव असतं तिथं बीच करून झाले का?
औरंगाबादला. पण
कुठे गावावर खालून जायला काय गरज नाही.
हा, आणि आमचं ठरलं होतं सई आणि परी नाही, सई परी नको म्हणलं आम्हाला, कंटाळा लेझिम खेळ.
तिथे जवळ आहे का?
ए ए, ते दरवाजा लाव.
आई परी जा दरवाजा लावून येत.
हो. ए, दरवाजा लावून
थांबा.
मी म्हटलंय भाऊच दोसरा काढलं ह्याने सचिन फोन केलं, फोन केलं.
नाही नाही, तसं काय नाही. मी दुपारी विचारलो काल, काल परवा का कालच म्हणलं, बहुतेक शिर्डीला गेले म्हणले.
हा. हा.
ते काय माहित नाही सांगतो. शनिवार फोन केला तिला, म्हणजे शनिवार
अचानक भेट.
अनंत चतुर्थीला माघारी येतो. रविवार सकाळी लवकर हाणलं, सोमवारी माघारी येऊ म्हणलं.
तसंच राहिलं मी, आम्ही आला असतो दोघं.
हा, मग काय तर माझी काय चुकी आहे?
त्यात काय झालंय, माझ्या श्रावणाचं बाळा देणार आहे ना, ते माणूस गेला दुबईला.
चला, आमची वहिनी, आमची वहिनी काय म्हणते वहिनी?
माझं 4 दिवस अकाउंट करायला ते राजू झालं आता हे.
नाही, हिला घरी येऊ द्या म्हणते त्या. मी म्हणलं तिला
मग येऊ दे की सर अक्षू. हा, असू दे की, मग राहू दे की, खेळते की राहू दे. येताना अहो वहिनी जाताना घेऊन जावा.
आता जाताना येत नाही आम्ही आता.
कसं मग कुणीकडे जाणार आहे?
तिथंच थोडा वेळ थांबणार आहे, 1-2-3 तास. भरपूर कधीच गेलं नाही, पहिल्यांदाच चालले.
खवासपूरला. आमच्या वहिनीच्या मावशीच्या घराची वास्तुपूजा आहे, तर तिथे चालले ते सगळेजण, त्यामुळे अचानक पडली भेट.
लग्नाच्या अगोदर का गो मागत नाही.
भेटले का?
खूप आहे
हा हा, खावा खावा. ए मामीला दे की सोनू, सगळ्याला मामीला दे.
एकच राहिली.
दे मामीला ते, तू परत खा जरासा.
त्याच्यामुळे मला आता सवय पडली.
दे सगळ्याला.
कोणता आकार झालाय? मी आणू का माझ्याकडे?
आण आण जा.
ते दूध.
अचानक फोन केला होता आईला, तर ती म्हणाली की आम्ही चाललोय सांगलीला. ठीक आहे, तर तूही 10 मिनिटात पोचतेल, मी पण 10 मिनिटात पोचतेल. अशा बेतावर आम्ही आमच्याच हायवेला भेटलेलो आहे बरं का. तर खूप छान वाटलं भेटून माहेरच्या माणसांना. गप्पा गोष्टी चालू आहेत बरं का. आणि मुलं मुलांना भेटले की खूप खुश होतात, जसं की श्रद्धा, अक्षू, सई, परी. फक्त माझी स्वरा तेवढी आलेली नव्हती, स्वरा अण्णाजवळ थांबली होती दुकानी. काही हरकत नाही, एवढ्या जणांची भेट झाली हे सगळ्यात मोठी गोष्ट आहे बरं का. तर ह्यांना पण पुढं जायचं होतं आणि खूप उशीर होईल, निघतानाच खूप उशिरा निघालेत, परत त्यांना सोलापूर गाठायचं. हे बघा आपली श्रद्धू सगळे ओळखीचे आहेत, त्यामुळे तिला काय असं वाटतच नाही की आपण कुठेतरी आणि कोणाला तरी भेटलोय. तर आत्याकडे राहायचं बोलत होती, पण तिला कुठं माहिती आहे तिला पुढच्या गावाला जायचं आहे.
आत्याकडे जाते नंतर नंतर आत्या.
राहू दे म्हणून वाटत.
आत्याकडे आपापा परवा मीनाकडे जाते म्हणजे जाऊ दे यांना, जाऊ दे, बाय कर पप्पाला, जाऊ दे, जाऊ त्यांना माझ्याकडे
चला बाय कर. आ येताना बघू, येताना आपण आजीकडे जाऊ, मम्मीच्या मावशीच्या आजी आहे, चला येताना आत्याकडे जाऊ आपण.
ही दम काढते
हा चला, तिकडे कधी गेलो.
पहिल्यांदाच गेला का?
मी जाणार.
हा, चला, टाटा.
चला चला.
बाय.
जा, हा बसा, जा. आईकडे कोण होता तुला? अक्षर बसो के. होय होय.
थोडं लक्षात गेलं, फोन लावला.
जावा जावा या. होय होय.
गावातले कधी नेले?
कसलं भारी आहे.
चल. टाटा. बाय. चला, सावकाश जावा. श्राद्धू बघा.
घरी पोचल्या पोचल्या चहा पाणी घेतल्यानंतर लगेच कपडे भिजवले आणि लगेच धुवून घेतले. हे बघा, रात्र व्हायच्या अगोदर. तर संध्याकाळचे वाजलेत बरोबर 7. तर सगळी कपडे असे मी धुवून घेतलेलं आहे. काही कपडे ना बाहेर वाळत टाकले, काही कपडे आत टाकले, कारण की भरपूर असे कपडे होते ना, त्यामुळे मी लगेच धुवून टाकली.
आणि इथं गावावरनं आल्या आल्या सई परी बघा तयार कसं झालंय. सई पर दाखव. तर संध्याकाळचे वाजले 7, तर दोघे तयार झालेत लेझिम खेळण्यासाठी. तुम्ही पण खेळणार आहे? अहो खेळा की आता, इतकं दिवस प्रॅक्टिस केलात की. आणि लेझिम आणण्याची आयडिया कोणाची आहे तुम्ही सांगा बाळांनो. गावात बाप्पाच्या समोर पत्ते खेळण्यापेक्षा, गाणे लावून नाचण्यापेक्षा लेझिमची आयडिया ह्यांची आहे बरं का. तर खूप खूप असं कौतुकास्पद गोष्ट आहे. तर ह्यांचं नाव कोरलं गेलंय. <laughs> लेझिम गावात पहिल्यांदा कोण आणले, तर मी का उगाच कौतुक करत नाही, तर ह्यांचंच नाव पुढं संदीप बाबर.
लेझिम पुरत नाही म्हणून ना मुलांसाठी सेपरेट आणले अजून.
हा. Bye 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 bye. त्यामुळे आमची सई परी परफेक्ट झाल्या लेझिम मध्ये. हो, तुम्ही पण खेळा की आहो, थोडं खेळा थोडं, आम्हाला बघायचं आहे, मला बघायचं आहे. आ खेळायचं ना? <laughs> संध्याकाळची वेळ आहे, जास्तीचं काय क्लिअर आहे ना आपला व्हिडिओ. तर सगळे कपडे वगैरे सगळं धुवून घेतलं, आवरून घेतलं आणि ह्या सगळ्या पोरींनी त्यांचं त्यांचं आवरून चाललेत लेझिम खेळायला हे घेऊन गावात. हे सारखंच मागं लागायलंय ग. तर आई पण चाललेत, आईना घेऊन चाललेत ह्यांनी दवाखान्याला, तसंच गावात. असं ते आता इथं तर जायचंय, सावकाश घेऊन जावा. आजीला सोडायला आल्यावर बाबांना किटली घेऊन जावा म्हणा दुधाची. हा, चांगलं खेळा लेझिम. तर संध्याकाळच्या स्वयंपाकाला सुरुवात झाली. तर एकीकडे डाळ भात लावला, एकीकडे भाकरी. तर साईपरी गेले गावात लेझिम खेळायला.
खरंच ना आजकालच्या मुलांना ना मानायला पाहिजे बघा, इतकं छान आई बाबा ट्रिप करून देत होते, खायला प्यायला छान वेळ मिळत होतं. तर सईपरीचं ओढ सगळं गावातल्या गणपती बाप्पांजवळ होतं, कारण की 9 दिवस प्रॅक्टिस करत होते ना लेझिमची. तर बघू शकता असे 4 लेझिमचे खेळ झाले गावामध्ये पूर्ण मिरवणूक होईपर्यंत. आणि सई आणि परी दोघीही ना पांढरे कुर्ते घातलेले होते. तर सई आणि परी खरं सांगू का, आणि बाकीचे सुद्धा मुलं अगदी उत्कृष्टपणे लेझिम खेळत होते. खूप कमी दिवसामध्ये खूप छान असं लेझिमचं डान्स बसलेला होता. तर खूप मस्त असं गावात वातावरण निर्माण झालेलं होतं. मी स्वतः नाही जाऊ शकले, पण जे काय लेझिमच्या तालावर मुलं ना खेळत होते ना लेझिम, ते म्युझिक आपल्या घरापर्यंत सहजरित्या असं ऐकायला येत होतं. आणि रात्रीचा वेळ असल्यामुळे इतकं क्लॅरिटी येत नाही, जर दिवसा जर असेल तर अगदी स्पष्ट आपल्या सईपरी दिसल्या असत्या, तरी पण सईपरी लगेच दिसतात तुम्हाला मी सांगते. आता ह्या मुलाच्या ज्या पुढे आहे ती आपली आहे सई आणि सईच्या पुढे परी आहे. तर परीची ओढणी आहे पिंक कलरची आणि सईने माझी लाल ओढणी घेतलेली आहे. ही बघा पुढची सई आहे आपल्या परीचं, ती कपडे घातलेले, कारण की तिच्याकडे जो पांढरा कुर्ता होता जेव्हा आपण फिरायला आलेलो ना त्यावेळेस मी घरी आलेला धुतला ना, मला एवढं लक्षातच आलं नाही की सईला आज हा कुर्ता लागणार आहे. पारूसई म्हणून मी धुवून टाकलं, माझी चूक आहे म्हणलं तर चालेल. आणि हे आपले बघा गणपती बाप्पा किती सुंदर निरागस, 10 दिवस कसे गणपती बाप्पाचे गेले निघून हे काहीच कळालं नाही. अगदी भक्तिमय असं गावात वातावरण होतं बरं का. तर गणपती बाप्पा निघाले गावाला, चैन पडेना आम्हाला. हे बघा, तर हे शेवटचं लेझिमचे टर्न आहे, तर हे चौथं खेळ आहे बरं का. जस जसं गल्ली बोर्ड येते तस तसं लेझिमचं म्हणजे आपलं खेळ चालू होतं. मी म्हणते ते प्रत्येक गाण्यावरती ताल धरून वेडेवाकडं नाचण्यापेक्षा, दारू पिऊन किंवा गुटखा मावा खाऊन नाचण्यापेक्षा हा प्रकार मला खूप आवडला. सांस्कृतिक जोपासना केल्यासारखं वाटतं वारशेचा. आणि दुसरी गोष्ट, मुलांना आवड बघा किती निर्माण झाले, कारण फिरणं सोडून मुलं खास लेझिमसाठी घरी आले.
तर बरोबर 9:15 वाजलेत आणि हे आले घरी जेवायला. आणि पोरींना का नाही आणलं?
पोरी तर अजून खेळायचे, दोन खेळायचे.
अजून लेझिमचेच का?
हम्म.
तुम्ही खेळले का नाही?
मी नाही खेळत.
का एवढं प्रॅक्टिस केले?
पोर आहे ती.
आणि तुम्ही आणि सुरुवात केली तुम्ही आणि बंद करताय व्हय?
काय दुखायला लागलं आता मला.
<laughs> प्रवास करून काय ब्रेक दाबून दाबून बरंच रंगवले की गुलाल टाकून.
तुला टाकते पोरं काय.
नाचलं काय?
नाही.
आमच्या ह्यांना तर काहीच आवडत नाही बाई. हा जेवूया का मग आपण तोपर्यंत?
नाही. पोरं.
लक्कीला खाऊ घालायचं.
हम्म.
तर हे बघा गुलाल कसं टाकले, जे माणूस येत नाही खेळायला त्यांना पहिले टाकते ते.
हम्म.
आणि इथं सई परी आले. बघू तुमचा अवतार, तुम्हाला बघून लकी वरडायला आले लकी. आणि इथं माझे चालत भांडे घासणं. रात्रीचे वाजले 10:15. बघू ए, बघू बघू किती किती आ?
होय, नाही, किती खेळ केले तुम्ही एकूण? चार खेळ केले. तुम्ही दमला का नाही प्रवास करून? होय, प्रवास करून चार खेळ खेळले म्हणजे काय?
एनर्जी आहे म्हणते ते, मग फिरायला एनर्जी नव्हती.
आणि इथं एनर्जी आले. अरे शेवटी गणपती बाप्पा पाशी हाय परे, गणपती बाप्पा पाशी एनर्जी येते की नाही? चला चेंज करा, जेवण करा, 10:30 वाजता आलेत. लकी लकी बघ, दोन कालच्या पासून लेकरं दिशे सोडून गेले. लकी वेड्यासारखा करतोय नुसता. आणि इथं म्हणजे चालेल भांडी घासणं रात्रीचे जेवणाचे. सईपरी आणखीन जेवायचे आहेत. ए बाळानो, इथं बाहेरच बाहेरच. हा चला.